नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे हायड्रोसायनिक ॲसिड पॉयझनिंग, ज्याला आपण एच सी एन पॉयझनिंग किंवा सायनाइड पॉयझनिंग म्हणतो. तर ती पॉयझनिंग कशामुळे होते? तर जे जे ज्वारीचे फुटवे असतात किंवा जी कोवळी ज्वारीचे रोपटे असतात तर ते खाल्ल्यामुळे, तसं तर खूप साऱ्या वनस्पतीमध्ये हे सायनाइड पॉयझनिंग आढळून येते, पण ज्वारी ही कॉमन आहे. तर ज्वारीच्या फुटव्यामुळे ती पॉयझनिंग का होते आणि त्याच्यावर आपण तातडीने जर उपचार केला नाही तर जनावराचा मृत्यू होतो, जनावर दगावण्याची शक्यता असते आणि त्याला फारसा वेळसुद्धा लागत नाही. जनावर जर शेतात चरत असेल आणि त्याने जर ते चरता चरता ज्वारीचे जे कोवळे रोपटे असते ज्यामध्ये एच सी एन असते ते जर खाल्ले तर चरता चरताच जनावर आपले मृत्यू पडेल. तर एवढ्या फास्ट याची ॲक्शन असते. त्यामुळे आपल्याला याची लवकर ओळख करणे म्हणजे याचे लवकर निदान करणे आणि ताबडतोब आपले जे डॉक्टर आहेत त्यांना बोलावून त्याचा उपचार करणे हे फार महत्त्वाचे आहे. तर याविषयी आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की याची लक्षणे काय असतात आणि त्याच्यावर आपण काय उपचार करू शकतो आणि कसा जनावराचा जीव आपण वाचवू शकतो. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर सगळ्यात आधी आपण बोलूया की ज्वारीचे जे कापणी केल्यानंतर त्यांना जे पुन्हा फुटवे फुटतात किंवा ज्या ज्वारीला अगोदर पाणी दिलेले नाही, ज्याला आपण ड्रॉट म्हणतो, दुष्काळ पडलेला आहे, अशा परिस्थितीत जे ज्वारीचे रोपटे असतात किंवा जे ज्वारीचे रोपटे सुकून गेलेले आहे तर असे किंवा जे ज्वारीच्या मुळ्या असतात कापणी केल्यानंतर तर ते खाल्ल्यानंतर जनावरांमध्ये एच सी एन पॉयझनिंग म्हणजे ज्याला आपण सायनाइड पॉयझनिंग म्हणतो ती का होते? तर त्यामध्ये सायनोजेनिक ग्लायकोसाइड असते. सायनोजेनिक ग्लायकोसाइड नावाचा एक घटक असतो आणि तो जनावराच्या पोटात गेल्यानंतर त्याचे रूपांतर हायड्रोसायनिक ॲसिडमध्ये होते. आणि सोप्या भाषेत सांगायचे म्हणजे त्याच्यामुळे काय होते की जे सायटोक्रोम ऑक्सिडेजची कार्य करण्याची क्षमता असते तर ती रोखल्या जाते आणि त्यामुळे जे मेंदूपर्यंत, ज्याला आपण व्हायटल ऑर्गन्स म्हणतो, जसे की ब्रेन, हार्ट, लंग्स, म्हणजे मेंदू किंवा हृदय किंवा फुफ्फुस, हे जे महत्त्वाचे अवयव असतात तर यांच्यापर्यंत ऑक्सिजन पोहोचत नाही. म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास की हे खाल्ल्यामुळे जनावराच्या शरीरात ऑक्सिजनची कमतरता होते, ऑक्सिजनचा अभाव होतो आणि ऑक्सिजनच्या अभावामुळे जनावराचा गुदमरून मृत्यू होतो. तर अशा प्रकारे या रोपट्याची विषबाधा होते, म्हणून याला हायड्रोसायनिक ॲसिड किंवा H C N poisoning या नावाने ओळखले जाते. तर आता आपण बोलूया की हे खाल्ल्यानंतर जनावरांमध्ये आपल्याला असे काय लक्षणं दिसतील की त्यावरून आपण ओळखू शकतो की हे H C N poisoning आहे. तर हे ज्वारीचे हिरवे रोपटे खाल्ल्यानंतर जनावर एकदम फुगते, त्याच्या पोटामध्ये गॅस भरला जातो आणि त्याला सिव्हिअर डिस्पनिया होतो, म्हणजे श्वास घ्यायला एकदम त्रास होतो त्याला, कारण त्याला ऑक्सिजन मिळत नाही. आणि त्याचे म्युकस मेम्ब्रेन जर आपण बघितले तर चेरी रेड कलरची, जी चेरी जशी लाल रंगाची असते त्या रंगाचे त्याच्या डोळ्याचे म्युकस मेम्ब्रेन आपण बघू शकतो. आणि आणि श्वास गुदमरल्यामुळे जनावर एकदम अस्वस्थ होते, मसल ट्रिमर्स होतात, म्हणजे जनावराला थरकाप सुटतो, जनावर थरथर कापते, जनावर अस्वस्थ होऊन जाते, जनावराला चालता येत नाही, त्याचा तोल इकडे तिकडे जातो, म्हणजे त्याला आपण स्टॅगरिंग गेट म्हणतो. जनावराची मान वाकडी होऊन जाते, जनावर डोळे फिरवायला लागते आणि जनावर खाली पडते, जनावर झटके द्यायला लागते. आणि त्याच्या रुमेनला जर आपण पंक्चर केले, निडल मारली तर त्याच्या रुमेनचा वास किंवा त्याचा श्वासाचा जो वास असतो तो एक विशिष्ट प्रकारचा वास असतो, त्याला बिटर आमंड स्मेल असे म्हणतात. म्हणजे जे बदाम असतात, कडसर बदाम असतात, त्या प्रकारचा त्याचा वास येतो. तर यावरून आपण नक्की करू शकतो की हे H C N poisoning आहे. आणि यामध्ये जनावर खूप लवकर दगावते, फार तर अर्ध्या ते एका तासाच्या आत, अर्ध्या तासातच जनावराचा मृत्यू होतो. त्यामुळे तात्काळ डॉक्टरांना बोलविणे फार गरजेचे असते. तर अशा वेळेस आपण घरगुती उपाय म्हणून काय करू शकतो, म्हणजे स्वतः पशुपालक काय करू शकतात, तर जसे की आपण माझ्या हातामध्ये हे सोडियम थायोसल्फेट बघत आहात, तर हे सोडियम थायोसल्फेट यावर एक अँटीडोट आहे. तर हे सोडियम थायोसल्फेट अशा प्रकारचे असते, जसे की आपण माझ्या हातामध्ये बघत आहात, तर हे सोडियम थायोसल्फेट आहे. तर याला सगळ्यात पहिले अगोदर तुम्ही आपल्या जवळ ठेवा, कारण पावसाळ्याच्या सुरुवातीला ही समस्या खूप येते. तर सोडियम थायोसल्फेट जर मोठे जनावर असेल तर पन्नास ग्राम ते साठ ग्राम सोडियम थायोसल्फेट घ्या, पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे त्याला मिसळून घ्या आणि जनावराला पाजून द्या आणि त्यानंतर आपल्या डॉक्टरांना फोन करा, म्हणजे तुमचे जनावर तोपर्यंत मरणार नाही.
तर याचा अँटीडोटच हा असल्यामुळे डॉक्टर आल्यानंतर सुद्धा काय करतील की हे पंचवीस ते तीस ग्राम सोडियम थायोसल्फेट घेऊन तीनशे एम एल नॉर्मल सलाईनमध्ये त्याला मिसळतात आणि ते नशेद्वारे म्हणजे I V जनावराला देतात. आणि ही ट्रीटमेंट आपण एक ते दोन तासाला डॉक्टर ते रिपीट करतात, जोपर्यंत जनावर जे आहे ते फुल्ली रिकवर होत नाही, म्हणजे संपूर्णपणे बरे होत नाही तोपर्यंत हे ट्रीटमेंट करतात. आणि जवळपास पन्नास ते साठ ग्राम हे ओरली त्याला खाऊ घालायला सांगतात. तर अशा प्रकारे याची ट्रीटमेंट एकदम सोपी आहे, याची उपचार पद्धती एकदम सोपी आहे. आणि मोठ्या जनावरांच्या जागी जर शेळी, मेंढी किंवा लहान वासरे असतील तर हा डोस आपण अर्धा करावा, म्हणजे जवळपास वीस ते पंचवीस ग्राम त्याला ओरली आपण पाण्यामध्ये मिसळून पाजून द्यावे, म्हणजे आपल्या जनावराचा मृत्यू होणार नाही. तर अशा प्रकारे याची आपण उपचार याचा करून जनावराचा जीव वा वाचवू शकतो. अन्यथा हे खूप विषारी आहे आणि अर्ध्या ते एक तासाच्या आत जनावराचा मृत्यू होतो. तर आपल्याला मी संपूर्णपणे याचे लक्षण आणि उपचार सांगितलेले आहेत. तर यामुळे आपल्याला आपले जनावर H C N पॉयझनिंगपासून वाचवण्यास मदत होईल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.